आता जे इलेक्शन झालेलं त्याच्यावर सगळ्या जनतेचाच रोष आहे आणि बॅलेट पेपरवरच झालं पाहिजे.
उल्हासनगर में रिजल्ट आया है, वो कहीं ना कहीं ये रिजल्ट हमें ऐसा लग रहा है कि कुछ ई वी एम का गड़बड़ी के कारण आया हुआ है।
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात AakashGatha. नुकताच विधानसभेचा महाराष्ट्रातील निवडणुकानंतरचा लागलेला निकाल हा आश्चर्यकारक आहे. भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या बाबतीत सबंध देशामध्ये आक्रोश असताना देखील इतक्या जागा येणं आणि सत्तास्थानी येणं हे एक पडलेलं कोडं असताना अनेक पुरोगामी संस्था असतील किंवा विधितज्ञ असतील त्यांनी आरोप केलेले आहेत की मोठा यांत्रिक घोटाळा असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी ठोस अशी भूमिका घेतली आणि त्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांच्या मार्फत त्यांनी महाराष्ट्रभरामध्ये या ई व्ही एम घोटाळ्याच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम राबवण्यासाठी आदेश दिले. त्यानुसार पूर्ण महाराष्ट्रासह उल्हासनगरमध्ये देखील ही मोहीम मोठ्या आघाडीवर राबवली जाते. ही स्वाक्षरी मोहीम राबवण्याचं इथे नेताजी चौकामध्ये जे नेतृत्व करतायत माझ्यासोबत आहे वंचित बहुजन आघाडीचे उल्हासनगर शहर अध्यक्ष शेषराव वाघमारे. नेमका ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात महायुतीला जागा मिळाल्यात, सत्तास्थानी पुन्हा एकदा मुख्यमंत्री भाजपाचे झालेले आहेत, सगळं वातावरण बघितल्यानंतर काय वाटतं?
महाराष्ट्रामध्ये किंवा पुन्हा देशामध्ये लोकांना, तरुणांना नोकरी नाही आहेत, महागाई प्रचंड वाढलेली आहे आणि अशामध्ये लोकांची प्रचंड नाराजी महायुतीवर आहे आणि अशामध्ये एकतर्फा निकाल हा कसा काय लागू शकतो? तर आमचा असा एक आरोप आहे का महायुती सरकारनं म्हणजे बी जे पी असेल, शिंदे असेल किंवा पवार गट असेल, मोठ्या प्रमाणात घोळ केला असं एक जनतेचं जनतेमधून ऐकायला मिळत आहे आणि जनतेमध्ये ही चर्चा चालू आहे.
ई व्ही एम घोटाळा झालाय.
शंभर टक्के. पहिल्यांदा आपल्याला धन्यवाद देतो. लाडकी बहीण योजना हे फक्त लोकांना दाखवण्यासाठी एक त्यांनी ते निर्माण केलेलं चित्र होतं आणि ती लाडकी बहीण योजना ही काल परवापासून आता ब बंद होण्याच्या रस्त्यावरती आहे. परंतु याच्यामध्ये शंभर टक्के ई व्ही एममध्ये घोटाळा केलेला आहे. हा आमचा आमचाच नव्हे तर संबंध महाराष्ट्रातील जनतांचा, मतदारांचा, सगळ्यांचा आरोप आहे. कारण ज्या मतदारांना म निवडून येण्याचं ते जे निवडून आले तेच म आमदार जे आताचे आहेत तेच आश्चर्यचकित आहेत की आम्ही कसे निवडून आलो. महाराष्ट्रामध्ये हा प्रचंड मोठा महायुतीने घोळ करून ठेवलेला आहे. आमचा अठ्ठा आमचा हट्ट असणार आहे की ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या व्ही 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 पॅटवरती व्हाव्यात आणि संविधानाला न्याय मिळावा, संविधानिक पद्धतीने इथल्या यंत्रणा हलली पाहिजे. कारण आपण बघितलं असेल की बी जे पीने पूर्ण भारतभर म्हणजे ही जी महायुतीचं सरकार आहे यांनी पूर्ण भारतातली निवडणूक यंत्रणा असतील, पोलीस यंत्रणा असतील, अत्यंत दबावामध्ये, प्रेशरमध्ये आपल्या हातात ठेवलेले आहेत. पण पर
ज्या पद्धतीनं आक्रोश करताय तुम्ही, स्वाक्षरी मोहीम करताय, तुम्हाला वाटतं या देशात न्याय मिळेल?
शंभर टक्के आपण सर्व बहुजन जेव्हा बाळासाहेब मागेच म्हणाले की आपण संविधानिक पद्धतीने जायचं आहे आणि या देशामध्ये जोपर्यंत संविधान जिवंत आहे, संविधानासाठी आपल्यासारखी माणसं लढणारी रस्त्यावर आहेत, आपल्यासारखे प पत्रकार हे आपण न्यायपालिकेचा चौथा स्तंभ, आम्ही आपण जर आम आमच्या पाठीशी उभे राहिलात तर पूर्ण भारतभरामध्ये लवकरात लवकर ई व्ही एम आपण बंद करू आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या जातील, हा आमचा विश्वास आहे.
सोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे उल्हासनगरचे शहर संघटक प्रकाश शिरसाट. तुमची काय भावना आहे एकंदरीत महाराष्ट्रातलं हे चित्र पाहिल्यानंतर?
या हिशोबाने महाराष्ट्रात किंवा भारतात पूर्ण संविधानावरच आपला देश चालते, याच्यानंतर पण चालत राहील. हा देश आपला हुकुमशाहीवर चालत नाही, लोकशाहीवर चालते. बॅलेट पेपरवर इलेक्शन होणार याच्यानंतर. आणि आमचे वंचित बहुजन आघाडी आणि बाकीचे पण जे पक्ष आहेत त्यांचं पण हेच म्हणणं आहे. आणि आमची बाळासाहेबाच्या पद्धतीने जे आमच्या पद्धतीने काम चालू आहे, बॅलेट पेपर इलेक्शन होणार याच्यात काहीच शंका नाही.
आज पूरे उल्हासनगर में हमारी पूरी टीम, हमारे पूरे साथी ने मिलकर ई व्ही एम के खिलाफ काफ़ी लोगों का रोष है कि इस तरह से जो उल्हासनगर में रिज़ल्ट आया है वो कहीं ना कहीं ये रिज़ल्ट हमें ऐसा लग रहा है कि कुछ ई व्ही एम का गड़बड़ी के कारण आया हुआ है, नहीं तो इस तरह का रिज़ल्ट उल्हासनगर में कभी नहीं आता था। तो ये जो मुहिम पूरे महाराष्ट्र में चल रही है कि हमें बैलेट पेपर पे मिलना चाहिए वोटिंग करने के लिए, जो ये मुहिम हमारे बाला साहेब आम्बेडकर जी ने चलाया है उसके प्रयास में हम सब साथ में खड़े हैं। और पूरे महाराष्ट्र में जो वंचित बहुजन आघाड़ी के उम्मीदवार हारे हुए हैं उन लोगों में कहीं ना कहीं आक्रोश है कि ये सब ई व्ही एम के कारण ही हम लोगों को वोट बहुत कम मिला है। आने वाले समय में ये बैलेट पेपर पे होना चाहिए, ऐसा हमारी मांग है।
चॅनलवर.